शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नाकडे केंद्र आणि राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी शेतकरी संघटनेच्या वतीनं 15 एप्रिलपासून राज्यव्यापी शेतीमाल विक्री बंद आंदोलन पुकारण्यात आलंय. त्याबद्दलची माहिती रघुनाथ दादा पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. शासनाकडून ठोस आश्वासन मिळाल्याशिवाय हे आंदोलन मागं घेतलं जाणार नाही, असंही पाटील यांनी सांगितलं. राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या, कर्जमुक्ती, 2 साखर कारखान्यातील हवाई आंदोलनाची अट रद्द करावी, शेतकरी विरोधी कायदे रद्द व्हावेत, शेतीला अखंड वीज पुरवठा व्हावा यासह शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर शेतकरी संघटना सातत्यानं आंदोलन करत आहे. मात्र अजूनही अनेक प्रश्न कायम आहेत, असं रघुनाथदादा पाटील यांनी स्पष्ट केलं. केंद्र आणि राज्य सरकारला जाग आणण्यासाठी शेतकरी संघटनेच्या वतीनं 15 एप्रिलपासून राज्यव्यापी शेतीमाल विक्री बंदचं आंदोलन पुकारण्यात आलंय. त्यातून कोणताही शेतीमाल शहरात येऊ दिला जाणार नाही, असा इशारा संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिलाय. राज्य शासनाकडून ठोस आश्वासन मिळाल्याशिवाय हे आंदोलन मागं घेतलं जाणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी ॲडव्होकेट माणिक शिंदे, डॉक्टर प्रगती खरे चव्हाण, संजय रावळ, ज्योतिराम घोडके, केतन जाधव, गुणाजी शेलार, हंबीरराव पाटील, नारायण मोरे उपस्थित होते.